C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांना एका महिलेनं अश्लील फोटो पाठवण्याचा प्रकार समोर आला. संबंधित महिलेनं आमदार पाटील यांना अश्लील फोटो आणि व्हिडिओ पाठवून त्यांना हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केल्याचा समोर आल्यानं राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. आमदार पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील चितळसर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. संबंधित महिलेनं दहा लाख रुपयांची मागणी केली असल्याचं तक्रारीत म्हटलंय. माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत संबंधित महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित अनोळखी महिला गेल्या वर्षभरापासून आमदार पाटील यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करते. नेहमी वेगवेगळ्या क्रमांकावरून आमदार पाटील यांना फोनवरून मेसेज करण्याचा प्रयत्न करत होती. सुरुवातीच्या काळात मेसेजद्वारे मैत्री करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मैत्रीची इच्छा व्यक्त करत संवाद वाढवल्यानंतर संबंधित महिलेनं आमदार पाटील यांना अश्लील फोटो पाठवले. या संपूर्ण प्रकरणानंतर त्या महिलेनं आमदार पाटील यांच्याकडे कधी एक लाख तर कधी दोन लाख, कधी पाच लाख रुपयाची दहा लाखांची मागणी केली. पण वारंवार हा त्रास वाढत असल्यानं आमदार पाटील यांनी त्या महिलेला ब्लॉक केलं. दुसऱ्या क्रमांकावरून संपर्क. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा त्या महिलेनं दुसऱ्या क्रमांकावरून संपर्क साधत अश्लील छायाचित्र आणि संदेश पाठवण्यास सुरुवात केली. दरम्यान पैसे नाही दिले तर पोलिसात तक्रार देईन अशी धमकी संबंधित महिलेनं आमदार पाटील यांना दिली. दरम्यान हा त्रास वाढत असल्यानं आमदार पाटील यांनी ठाणे जिल्ह्यातील चितळसर पोलीस ठाण्यात आठ ऑक्टोबर रोजी या महिलेसंदर्भात तक्रार दिली आहे. C मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.